कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा
Shama Sikandar ही बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री आहे. शमाच्या सौंदर्याचे लाखो लोक वेडे आहेत. तिची एक झलक पाहण्यासाठी चाहते नेहमीच वाट पाहत असतात. आपल्या मनमोहक अभिनयासाठी ओळखली जाणारी अष्टफुल अभिनेत्री म्हणून शमा सिकंदरकडे पाहिले जाते. अभिनय असो वा बोल्डनेस, शमा या दोन्ही गोष्टीमध्ये नेहमीच आघाडीवर असते. आता पुन्हा एकदा अभिनेत्रीने मीडिया आणि तिच्या चाहत्यांचे लक्ष वेधून घेतले आहे. शमाने स्वतःचा एक व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर केला आहे, ज्यामध्ये ती स्विमिंग पूलमध्ये दिसत आहे. व्हिडिओमध्ये शमा बिकनी परिधान करून स्विमिंग पूलमध्ये दिसत आहे. तिने कमीत कमी मेकअप करून केस खुले ठेवले आहेत. अभिनेत्रीने सनग्लास घालून तिचा लुक वाढवला आहे. हा व्हिडिओ शेअर करताना शमाने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की "वॉच मी" असं अभिनेत्रीनं लिहिलं आहे. अभिनेत्री तिच्या चाहत्यांशी कनेक्ट राहण्यासाठी सोशल मीडियावर खूप सक्रिय असते. दररोज तिचा एक नवीन लुक इंटरनेटवर व्हायरल होतो. शमा सिकंदरच्या या व्हिडिओवर फॅन्स लाईक आणि कमेंटचा वर्षाव करत आहेत. या नवीन लुकमध्ये अभिनेत्री खूपच बोल्ड दिसत आहे. जर आपण शमाच्या वर्क फ्रंटबद्दल बोललो तर अभिनेत्री तिच्या दीर्घ अभिनय कारकिर्दीत अनेक चित्रपट आणि टीव्ही शोमध्ये दिसली आहे. याशिवाय ती अनेक म्युझिक व्हिडिओमध्ये देखील दिसली आहे. मात्र ती बऱ्याच दिवसापासून कोणत्याही प्रोजेक्टमध्ये दिसली नाही. शमाचे चाहते तिला पुन्हा एकदा पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहेत.
अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.